झाडांची फुलगळ थांबवण्यासाठी आज आपण बनवूया सप्त धान्यांकुर अर्क.
यासाठी एका वाटीत 7.5 ग्रॅम तीळ भिजेल एवढ्या पाण्यात झाकण लावून 12 तास ठेवायचे. त्याच दिवशी 6 तासानंतर एका वेगळ्या भांड्यात प्रत्येकी 7.5 ग्रॅम व अख्ख्या स्वरूपातील तूर, मूग, उडीद, चवळी, मटकी, चणे व गहू ही धान्य भिजेल एवढ्या पाण्यात 6 तासांसाठी ठेवायचे. आणखी 6 तासानंतर तिळाचे पाणी व धान्यांचे पाणी गाळून सगळे साहित्य एका ओल्या कपड्यात मोड येण्यासाठी 36 तास बांधून ठेवायचे. लक्षात घ्या, तीळ हे धान्यांमध्ये नाही तर तेलबीमध्ये येतं. त्याला इंग्रजीमध्ये सेसेमी सीड्स असं म्हणतात. तसेच त्याला मोडायला वेळ लागतो, म्हणून त्याला एका वेगळ्या भांड्यात आणि धान्यांपेक्षा 6 तास जास्त भिजत ठेवायचं व कशातच गाळलेले पाणी फेकून नाही द्यायचे. तसेच कापड अधूनमधून ओलं करत राहायचं. 36 तासानंतर जेव्हा सगळ्यांना मोड येतात तेव्हा त्यांची खलबत्त्यात बारीक चटणी करायची. इथे मिक्सरचा वापर टाळावा, कारण त्याने खूप उष्णता निर्माण होते. त्यानंतर चटणीच्या भांड्यात आधी गाळलेले पाणी व सोबतीला 750 मिली गोमूत्र टाकायचं व मिश्रण एकजीव करायचं व भांडं 2 तास सावलीत झाकून ठेवायचं. 2 तासानंतर आपला सप्त धान्यांकुर अर्क तयार झालेला आहे. हा अर्क 15 लिटर पाण्यात गाळून घेऊन झाडांना स्प्रे करायचा आहे. सप्त धान्यांकुर अर्कामुळे झाडाची फुलगळ थांबते, फळ किंवा भाजीचा देठ मजबूत होतो, त्यांचा आकार वाढतो, चमक वाढते, गर मांसल होतो, साठवण क्षमता किंवा शेल्फ लाईफ वाढते, वहन क्षमता किंवा ट्रान्सपोर्ट क्वालिटी वाढते, चव वाढते, वजन वाढतं व उरलेली विकृतीही निघून जाते. तसेच गोमूत्राने बुरशीनाशकही उपलब्ध होतं.
या सप्तधान्यांकुर अर्काला स्टोअर करता येत नाही, त्यामुळे बनवल्यानंतर लगेच स्प्रे करावा. तसेच ह्याची फवारणी संजीवकाच्या फवारणीनंतर म्हणजेच फुले येऊ लागतात तेव्हा, फळ किंवा भाजीची सेटिंग होते तेव्हा आणि फळ किंवा भाजीच्या हार्वेस्टिंगच्या काही दिवसांआधी या 3 अवस्थेमध्ये झाड असताना संजीवकाच्या फवारणीनंतर सप्तधान्यांकुर अर्काची फवारणी हमखास करावी. अधिक माहितीसाठी कॅप्शन नक्की वाचा. धन्यवाद.